नमस्कार, RANEGIRIमध्ये आपले स्वागत आहे. सादर आहे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस शनिवारसाठी RANEGIRI शैलीतील प्रभावी व आकर्षक पंचांग, मुंबई, महाराष्ट्र स्थानावर आधारित तपशीलवार माहिती. आजचं पंचांग दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस शनिवार, संवत्सर क्रोधन, शकवर्ष एकोणीसशे सत्तेचाळीस, विक्रम संवत दोन हजार ब्याऐंशी, मास श्रावण शुद्ध पक्ष, पक्ष शुक्ल, ऋतू वर्षा, तिथी श्रावण शुद्ध नवमी शुक्ल पक्ष, वार शनिवार, नक्षत्र विशाखा, योग धृती, करण गर, सूर्योदय सकाळी सहा वाजून अकरा मिनिटांना, सूर्यास्त सायंकाळी सात वाजून आठ मिनिटांना, चंद्रास्त सकाळी दहा वाजून त्रेचाळीस मिनिटांना आणि चंद्रोदय रात्री दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांना.
शनिवार दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस राशी भविष्य, शक एकोणीसशे सत्तेचाळीस, श्रावण शुद्ध नवमी. एक मेष. नवे कार्य सुरू करण्यास आजचा दिवस योग्य. आत्मविश्वास प्रबळ राहील. शुभरंग लाल. दोन वृषभ. आरोग्य उत्तम. स्नेही भेटतील. घरगुती वातावरण प्रसन्न राहील. शुभरंग हिरवा. तीन मिथुन. खर्च जपून करा. जुन्या मित्राशी भेट होईल. काही महत्त्वाची माहिती मिळेल. शुभरंग पिवळा. चार कर्क. घरगुती जबाबदाऱ्या वाढतील, परंतु तुमचं मनोबल तुम्हाला पुढे नेत राहील. शुभरंग शुभ्र म्हणजेच पांढरा. पाच सिंह. महत्त्वाची संधी चालून येईल. सामाजिक स्तरावर तुमचं कौतुक होईल. शुभरंग केशरी. सहा कन्या. प्रिय व्यक्तीकडून शुभ संदेश. मन आनंदी राहील. प्रवास संभवतो. शुभरंग निळसर. सात तूळ. आर्थिक बाबतीत यश. गुंतवणुकीत फायदा होईल. सौंदर्य आणि कलाक्षेत्रात प्रगती. शुभरंग सोनेली. आठ वृश्चिक. वाहन सुख, मानसिक समाधान, कुटुंबात गोडवा निर्माण होईल. शुभरंग किरमिजी. नऊ धनु. भाग्याची उत्तम साथ. धर्मकार्य, व्रतपूजेत मन रमेल. शुभरंग पांढरा. दहा मकर. कुटुंबात आनंदाचे वातावरण. जुनी संपत्ती संबंधित कामं मार्गी लागतील. शुभरंग तपकिरी. अकरा कुंभ. थोडी अस्वस्थता जाणवेल. उगाच वाद टाळा. संयम आवश्यक. शुभरंग राखाडी. बारा मीन. नवे प्रस्ताव येतील. मित्रांचा पाठिंबा लाभेल. मनोबल वाढेल. शुभरंग गुलाबी.
दिनविशेष. इतिहासातील आजचा दिवस. दोन ऑगस्ट अठराशे अठ्ठावन्न, ब्रिटिश पार्लमेंटने इंडिया गव्हर्नमेंट ॲक्ट मंजूर केला. यानुसार ईस्ट इंडिया कंपनीकडून सत्ता काढून घेऊन इंग्लंडच्या राणीच्या ताब्यात भारत गेला. म्हणजेच हाच दिवस ब्रिटिश राजवटीच्या अधिकृत प्रारंभाचा दिन मानला जातो. दोन ऑगस्ट अठराशे शहात्तर, क्रांतिकारक गणेश वासुदेव जोशी यांनी पुण्याच्या न्यायालयात पहिल्यांदाच कोर्टात भारतीयांसाठी स्वराज्य या शब्दाचा उच्चार केला. दोन ऑगस्ट एकोणीसशे चोवीस, लोकमान्य टिळक स्मारक मंदिर ट्रस्टची स्थापना झाली. श्रावणातल्या या दिवशी देवपूजा, व्रत आणि सत्कर्मांनी आपल्या आयुष्याला पुण्य आणि समाधान लाभो. रोजच्या RANEGIRI पंचांगासाठी जोडलेलेच रहा. हर हर महादेव.